लातूर जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूर परिवाराच्या वतीनं मुखवट्याचं अनोखे आंदोलन. रॅलीतील प्रतिकात्मक मुखवटे बघा, यामध्ये तुम्हाला दिसतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री देखील.
क्रीडामंत्री, पालकमंत्री.
मात्र हे काय करतायत हे आपल्याला थोडंसं वेगळं वाटेल, पण हे खरे नाहीत तर आपल्या माझं लातूर परिवाराचे सदस्य आहेत. त्यांनी हे आंदोलन, प्रतिकात्मक आंदोलन हे केलं कशासाठी, तर आपल्या लातूर जिल्ह्यासाठी रुग्णालयच नाही, जे जिल्हा रुग्णालय प्रत्येक जिल्ह्याला हवं असतं. मागील काळात त्यासाठी माझं लातूर परिवाराने साखळी उपोषण केलं, वेगवेगळ्या मंत्र्यांना भेटून निवेदनं दिली. त्यानंतर थोड्याशा हालचाली चालू झाल्या. त्या संदर्भात जमीन गोळा करावी म्हणून मागच्या दीड महिन्याखाली एक अध्यादेशही निघाला की संबंधित रुग्णालयाच्या जमीन खरेदी संदर्भात शहरातील कृषी महाविद्यालयाला तीन करोड तेहतीस लाख रक्कम द्यावी. मात्र प्रशासनानं अजूनही ती रक्कम दिली नाही व जिल्हा रुग्णालय अजूनही झालंच नाही. यासाठीच त्यांना आठवण करून देण्यासाठी माझं लातूर परिवाराने मंत्रिमंडळाच्या मुखवट्यामध्ये भीक मागो आंदोलन करून गोलाई व परिसरातील नागरिकांकडून निधी जमा करून दिला की ज्यामुळे लाजून तरी हे सरकार ते रुग्णालय बांधण्यासाठी त्वरित रक्कम देईल आणि लातूरकरांचा प्रश्न मार्गी लागेल.
लातूरचं जिल्हा रुग्णालय या ठिकाणी बांधण्यात यावं, परंतु राज्य शासनाच्या वतीने ही साठ दिवसाची मुदत झाली, त्यावरून तीस दिवस उलटून गेले तरी हा निधी अद्यापर्यंत मिळालेला नाही. आरोग्य विभाग म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत, टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातील, मग जिल्हा रुग्णालय कधी होणार? त्यासाठी माझं लातूर परिवाराच्या वतीने शासनाने जी काही हा अध्यादेश काढून लातूरकरांची फसवणूक केली, हे फसवं सरकार आहे. या सरकारकडे जर निधी नसेल तर लातूरकर स्वतःच्या जिल्हा रुग्णालयासाठी या ठिकाणी निधी देतील, म्हणून प्रतिकात्मक हे भीक मागो आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे. शासनाला या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की लवकरात लवकर जिल्हा रुग्णालयाचा निधी वर्ग करून लातूरला जिल्हा रुग्णालय उभारण्यात यावं.
माझं लातूर परिवारानं केलेलं आंदोलन हे जिल्ह्यातील सर्व रुग्णांना अत्यंत उपयोगी ठरणार आहे. मात्र या सरकारला ह्या केलेल्या आंदोलनातून जाग आली पाहिजे आणि त्यांनी या असंख्य रुग्णांना न्याय देण्यासाठी जिल्हा रुग्णालयाची जमीन खरेदी करण्यासाठी त्वरित मोबदला द्यावा, हे मात्र सत्य.
D T V महाराष्ट्रासाठी के गजाननसह विशाल लामतुरे, लातूर.